नमस्कार मंडळी, आज आलो आपण दुर्गवाडा. दुर्गवाड्याला आज टाटा मोटर्स कंपनीनं कमीत कमी 1000 एकराचा सौर ऊर्जा प्लॅन्ट उभा केला आहे आणि गावात रोजगार पण निर्माण झाले. अशीच योजना आपल्या भागात प्रत्येक प्रत्येक खेड्यागावात निर्माण झाली पाहिजे आणि जेणेकरून लोकांना रोजगार मिळेल, नवीन युवकांना रोजगार मिळेल, अशी योजना गव्हर्नमेंटने आणली पाहिजे. आज दुर्गवाड्यात एवढा भव्य मोठा प्लॅन्ट आहे, 1000 एकराचा सौर प्लॅन्ट. बघून घ्या सर्वजण, 1000 एकराचा सौर प्लॅन्ट आहे, जबरदस्त, एक नंबर. आणि हा प्लॅन्ट मूर्तिजापूर तालुक्यात येते. ठीक आहे, बाय बाय मंडळी, पाहून घ्या. 1000 एकराचा सौर प्लॅन्ट दुर्गवाडा टाटा मोटर्स कंपनीने उभा केला. प्रत्येक गावाला रोजगार निर्माण झाला अशी योजना तयार केली. अशी स्कीम आमच्या गावात रोज गव्हर्नमेंटने उभी केली पाहिजे, जेणेकरून आमच्या गावात रोजगार निर्माण होते. 1000 एकराचा सौर मेहरबानी. 1000 एकराचा सौर प्लॅन्ट, सबसे बडा प्लॅन्ट.